राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. तुळजाभवानी मंदिरातील VIP भेटवस्तू आणि 2000 कोटींचे दागिने घोटाळा उघडकीस आणणारे पुजारी मंडळाचे अध्यक्ष किशोर गंगणे यांना तहसीलदारांनी बजावली नोटीस. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या कामावर पंतप्रधान नाखुश, मोदींनी पाठवलं नाराजीपत्र. लातूरात अवैध बांधकामे जोरात, नगरसेवक घेतात लाच. रिपब्लिकन पक्षाचे राज्य सचिव नगरसेवक चंद्रकांत चिकटे लातूर महानगरपालिकेतील रिपाई गटनेते तसेच स्थायी समितीचे सदस्यही. लातूरच्या जुना रेल्वे रस्त्याला लोकनेते विलासराव देशमुख यांचे नाव देण्यात येणार. आता बातमीपत्र विस्ताराने. तुळजाभवानी मंदिर संस्थानची दडपशाही उघड झाली आहे. मंदिरातील VIP भेटवस्तू आणि 2000 कोटींचे दागिने घोटाळा उघडकीस आणणारे पुजारी मंडळाचे अध्यक्ष किशोर गंगणे यांना तहसीलदारांनी नोटीस बजावली आहे. वृत्तवाहिन्यांना याबाबतची माहिती का दिली असा सवाल करत तुमच्यामुळे मंदिराच्या लौकिकाला बाधा पोहोचत असल्याचं नोटीसमध्ये म्हटलं आहे. माफी मागा अन्यथा 10 कोटी रुपयाचा दावा दाखल करू अशी नोटीस किशोर गंगणेंना पाठवली आहे. इतकंच नाही तर खरंच खटला मागे घेतला जाईल अशा धमकी वजा इशाराही नोटीसमध्ये देण्यात आला आहे. दरम्यान या नोटीसचा खर्च 25,000 रुपये असून तुम्हालाच ते फेडावे लागतील असंही तहसीलदार सुजित नरहरी यांनी या नोटीसमध्ये म्हटलं आहे. अभ्यासू, हुशार, कर्तव्य तत्पर, बहुश्रुत मंत्री म्हणून ओळखले जाणारे, मॅन ऑफ आयडियाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या रेल्वे मंत्री सुरेश प्रभूंच्या कामावर पंतप्रधान कार्यालय थोडं नाखुशच असल्याचं संकेत मिळत आहे. रेल्वे खात्यातील काही कामामध्ये अपेक्षेइतकं समाधानकारक काम झालं नसल्याचा शेरा पीएमओचे प्रधान सचिव नृपेंद्र मिश्रा यांनी आपल्या पत्रात मारल्याने रेल्वे मंत्रालयाच्या कार्यक्षमतेबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इकॉनॉमिक विजनमध्ये रेल्वेला विशेष महत्त्व आहे. देशभरात पसरलेल्या रेल्वेचं विकास प्रक्रियेत मोठं योगदान आहे आणि या ट्रॅकचा आणखी चांगल्या पद्धतीने वापर करण्याचा मोदींचा मानस आहे. बुलेट ट्रेन हेही त्यांचं स्वप्न आहे. म्हणूनच सुरेश प्रभू सारख्या सक्षम व्यक्तीकडे त्यांनी या खात्याचा कार्यभार सोपवला. पण मोदीच्या विश्वासाला प्रभू किती खरे उतरलेत याबद्दल शंका निर्माण झाली आहे. पंतप्रधान कार्यालयानं 7 सप्टेंबरला रेल्वे मंत्रालयाला एक पत्र पाठवलं आणि काही प्रकल्पामध्ये अगदीच संथपणे कामकाज सुरू असल्याचं मत मांडले.
पंतप्रधानांचे प्रधान सचिव नृपेंद्र मिश्र यांच्या या पत्राची प्रत इकॉनॉमिक्स टाइम्सला मिळाली आहे. पाणी टंचाईमुळे सध्या शहरातील बांधकामांना मनाई करण्यात आली आहे. असं असलं तरी अशी अनेक कामे आजही सुरू आहेत. हे प्रकरण थेट नगर सचिवांपर्यंत गेले आहे. या प्रकरणाचा स्फोट महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत झाला. राष्ट्रवादीचे नगरसेवक शैलेश स्वामी यांनी हा प्रश्न आक्रमकपणे मांडला. त्याला त्याच तऱ्हेने उत्तर देण्याचा प्रयत्न काँग्रेसचे गटनेते नरेंद्र अग्रवाल यांनी केला. अशी कामे सुरू आहेत आणि नगरसेवक बांधकाम करणाऱ्यांकडून पैसे घेऊन अशा कामांना अभय देतात असं ते म्हणाले. यामुळे सत्ताधारी पक्ष उघडा पडला याची जाणीव त्यावेळी अग्रवाल यांना झाली नाही. अवैध बांधकामे नियमित करून दिली जातात. लातूर शहरातील बांधकामे होऊ द्यायची नाहीत ही जबाबदारी महापालिका पदाधिकारी आणि नगरसेवकांची आहे. लातूर शहरात अनधिकृत बांधकामे अधिकृत करून दिली जातात याचा निषेध आपण करतो असं शैलेश स्वामी यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. रिपब्लिकन पक्षाचे राज्य सचिव नगरसेवक चंद्रकांत चिकटे लातूर महानगरपालिकेतील रिपाई गटनेते आहेत, तसेच ते स्थायी समितीचे सदस्यही आहेत अशी घोषणा आज करण्यात आली. या प्रश्नी न्यायालयात वाद गेला होता. त्यांचा निकाल लागल्यानंतर महापौर अख्तर शेख यांनी ही घोषणा सर्वसाधारण सभेत केली. माझ्याबाबत अकारण कट कारस्थान करण्यात आले होते. मी गटनेता होतोच, पण पुन्हा एकदा आज नियुक्तीपत्र देऊन स्थायी समितीवर नियुक्ती करण्यात आली. लातूरच्या मनपाच्या माध्यमातून गोरगरिबांसाठी काम करीत राहीन, माझा आवाज बुलंदच आहे असं चिकटे यांनी सांगितले. लातूरचं जुनं रेल्वे स्थानक ते हरंगुळ रेल्वे स्थानक या मार्गाला लोकनेते विलासराव देशमुख यांचं नाव देण्याचा निर्णय झाला. मनपाच्या सर्वसाधारण सभेत हा निर्णय घेतला. यासोबतच शिवाजी चौक ते MIDC या मार्गाला माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं नाव देण्याचे ठरले, त्यालाही मान्यता देण्यात आली. शिवाजी चौक ते रेणापूर नाका या मार्गाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यात आले. हे निर्णय सर्वसंमतीने घेण्यात आले अशी माहिती उपमहापौर कैलास कांबळे यांनी सांगितले. काल झालेल्या सर्वसाधारण सभेनंतर ते बोलत होते.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अहमदनगर सरसंघचालक मोहन भागवत यांच्या आरक्षण वक्तव्याच्या रिपाइं आठवले गटाकडून निषेध. व्यापम घोटाळा, मध्य प्रदेशचे माजी मंत्री शर्मा यांच्या निवासस्थानी सीबीआयचा छापा. हार्दिक पटेलच्या याचिकेवर आज होणार गुजरात हायकोर्टात सुनावणी. शिर्डी बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय मुलाचा मृत्यू, संगमनेर तालुक्यातील धांदरफळ गावातील घटना. दिग्विजय सिंहाकडून ओवेसी भागवतांचा एकत्रित फोटो ट्विटरवर पोस्ट, ओवेसींचं प्रत्युत्तर. हवामान अंदाज आज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. उद्या दिनांक 25 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 31 अंश सेल्सिअस ते 33 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. दिवाकर कुलकर्णी, नमस्कार लाईव्ह वाचक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. तुळजाभवानी मंदिरातील व्हीआयपी भेटवस्तू आणि 2000 कोटींचे दागिने घोटाळा उघडकीस आणणारे पुजारी मंडळाचे अध्यक्ष किशोर गंगणे यांना तहसीलदारांनी बजावली नोटीस. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या कामावर पंतप्रधान नाखूष, मोदींनी पाठवलं नाराजीपत्र. लातुरात अवैध बांधकामे जोरात, नगरसेवक घेतात लाच. रिपब्लिकन पक्षाचे राज्य सचिव नगरसेवक चंद्रकांत चिकटे लातूर महानगरपालिकेतील रिपाई गटनेते तसेच स्थायी समितीचे सदस्यही. लातूरच्या जुना रेल्वे रस्त्याला लोकनेते विलासराव देशमुख यांचे नाव देण्यात येणार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या.